नमस्कार मित्रांनो, मी आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी खुशखबर मी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. जुलैची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना रक्षाबंधन पूर्वीच मोठी भेट, दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर चला जाणून घेऊया बातमीचे शीर्षक. जुलै महिन्याची सर्वात मोठी आकडेवारी, कर्मचाऱ्यांना रक्षाबंधन पूर्वीच मिळणार मोठी भेट, जाणून घ्या सविस्तर वृत्तांत. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो आपल्याकरता एक मोठी खुश खबर घेऊन आलो आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता वाढ, जाणून घ्या मोठी अपडेट. आत्ताच्या घडीची महागाई भत्ता वाढ संदर्भात सर्वात मोठी अपडेट जाणून घ्या. हे अपडेट जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपणासाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, केंद्र सरकार ई कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीस पासून आणखीन तीन टक्के महागाई भत्ता वाढ आता लागू करण्यात येणार आहे आणि यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा एकूण महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट पुढील प्रमाणे आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याच्या संदर्भामध्ये ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक म्हणजेच A I C P I आधारे ठरला जातो आणि केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून माहे मे पर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. आता केवळ जून महिन्याची जाहीर होणे बाकी आहे. सदर जून महिन्याची आकडेवारीवरून एकतीस जुलै रोजी होणारी महागाई भत्त्यातील वाढ होत असते, परंतु काही कारणास्तव सदर जून महिन्याची आकडेवारी करता थोडा विलंब झाला आहे. त्यामुळे मे महिन्याच्या आकडेवारीचा विचार करता सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के वाढ होणे अपेक्षित आहे, तज्ज्ञांचे असे मत आहे. आणि तज्ज्ञांनी हे संपूर्ण वृत्त तज्ज्ञांकडून सांगण्यात येत आहे. सदर महागाई भत्ता वाढ हा माहे जुलै दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येणार आहे. मागील चार वेळेस महागाई भत्त्याचा विचार केला असता महागाई भत्त्यामध्ये तीन वेळा चार टक्के वाढ करण्यात आली आणि महागाई भत्त्याची आकडेवारी कामगार मंत्रालयाकडून निर्देशित करण्यात येणाऱ्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक आकडेवारी महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यास लागू करण्यात येते. माहे जुलै मधील महागाई भत्ता मध्ये वाढ करण्याकरता जानेवारी ते जून पर्यंत च्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आकडेवारीचा विचार करून डीए मध्ये वाढ लागू करण्यात येते. यानुसार माहे जानेवारी निर्देशांकाचा आकडा हा एकशे अडोतीस पॉईंट झिरो टक्के इतका होता आणि त्यानुसार डीए मध्ये पन्नास पॉईंट चौऱ्याऐंशी इतकी वाढ अपेक्षित होईल. आणि तर फेब्रुवारी दोन हजार चोवीस चा आकडा हा एकशे एकोणचाळीस पॉईंट दोन इतका आहे. त्यानुसार डीए ची वाढ ही एकोणसाठ पॉईंट चौवेचाळीस टक्के इतकी वाढ होईल. तसेच मार्च महिन्याच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा आकडा एकशे अडोतीस पॉईंट नऊ टक्के आहे. यानुसार डीए ची वाढ एकावन्न पॉईंट पंचावन्न टक्के इतकी वाढ होईल. तर एप्रिल निर्देशांकाचा आकडा एकशे एकोणचाळीस पॉईंट चाळीस इतका आहे आणि यानुसार महागाई भत्त्याची वाढ ही बावन्न पॉईंट त्रेचाळीस इतकी वाढ होईल. ते मे महिन्याच्या निर्देशांकाचा आकडा एकशे एकोणपन्नास पॉईंट नव्वद इतका आहे आणि त्यानुसार डीए मध्ये वाढ एक एकावन्न पॉईंट एक्क्याण्णव इतकी वाढ होईल. आता जूनची आकडेवारी जाहीर होणे बाकी आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यात किमान तीन टक्के इतकी वाढ होणे अपेक्षित आहे. जून महिन्याच्या निर्देशांकाचा आकडा लवकरच जाहीर करण्यात येणार आहे आणि या महिन्याच्या शेवटी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्याची वाढ अधिकृतरित्या घोषणा ही केंद्रीय मंत्रालयाकडून घोषणा होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.